श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे दहाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध सप्तमी, गुरुवार दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे बेचाळीस, दिनांक तीस अकरा एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी म्हणतात, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आज आपल्या मंडळासाठी गाणगापुराहून आशीर्वाद देत आहे. दरवर्षी आपण बहुतेक लोक आठ दिवसाच्या वास्तवासाठी गाणगापुरात येतात. गाणगापूर हे महास्थान आहे यात शंका नाही, पण आपण जे गाणगापुरात येतो ते केवळ आपल्या गुरूंची सेवा करण्याकरता येतो, हे विशेष मानलं पाहिजे. गुरुचरित्रामध्ये नामधारकांनी सिद्धाला एक प्रश्न विचारलेला आहे. गुरुभक्तीचा प्रकारू निरूपावा माते श्री गुरु, जेणे माझे मन स्थिर होऊन राहे तुम्हाजवळी. मला गुरुभक्ती कशी करावी हे तुम्ही सांगावे, जेणेकरून माझे अंतःकरण तुमच्याजवळ स्थिर राहील. सिद्धांनी नामधारकाला गुरुचरित्र सांगितलेले आहे हे बहुतेक सर्वांना माहिती आहे. त्याचबरोबर सिद्धांनी आणखी एक गोष्ट जी सांगितली की गुरुभक्ती असे कठीण दृढ भक्तीने सेवा करणे, कळीकाळाचे न येणे तया शिष्या परियेसा. गुरुभक्ती हा एक विषय असा आहे की आपल्या आयुष्याला एक विशेष पद्धतीचे वळण लागते. हे वळण लागण्यासाठीच गुरुभक्ती करायची आहे. मग त्यामध्ये आपल्यामध्ये कुठेही तरतम भाव निर्माण न झाला पाहिजे. आपला विश्वास अतिशय दृढ असला पाहिजे. गुरुवाक्यावर अत्यंत दृढ विश्वास ठेवल्याशिवाय माणसाच्या जीवनामध्ये कोणताही आनंद निर्माण होण्याची जवळजवळ शक्यता नाही. आता गुरु हे परंपरागत जर चालत आले असतील आणि त्यांची आपली जर भेट झाली असेल तर तो आनंद द्विगुणित होतो. गुरुभक्ती करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आत्मविश्वास आला पाहिजे. तिच्या मनाचे दोष नाहीसे झाले पाहिजेत. त्याला कर्तव्याची भावना आली पाहिजे.
असं जेव्हा सतत होत राहील तेव्हा आपण गुरुभक्ती करताना योग्य मार्गावर आहोत असं समजायला हरकत नाही. जोपर्यंत आपल्या विचाराला एकतानता येत नाही, विचारांमध्ये स्थिरता येत नाही आणि अन्य असे कोणते तरी घाणेरडे विचार येतात तोपर्यंत आपण गुरुभक्ती करायला पात्र नाही असा त्याचा अर्थ आहे. पण आपण जरी पात्र नसलो तरी आपण त्या गुरूंच्या सहवासात जावं. त्यांच्या सहवासात गेलं म्हणजे आपोआप त्यांचे विचार आपल्याला ऐकायला मिळतात. त्याचबरोबर त्यांच्या सहवासाचा एक प्रभाव असा आहे की ज्या प्रभावाच्या द्वारे आपलं मन आपोआप शांत होईल. तुम्ही लोक गाणगापुरामध्ये येता याचं मूळ कारण हेच आहे. मी सुद्धा आज अनेक वर्ष गाणगापुरात येत आहे. माझे गुरुच आहेत ते. गुरूंची सेवा करण्यासाठी नगर सोडून मी गाणगापुरात आठ दिवस मुक्काम करतो. त्या पादुकेची उत्तम प्रकारची पूजा करतो, त्या पादुकेला शरण जातो. तसं तुम्ही लोकांनी सुद्धा एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी गाणगापुरात जात आहोत. गुरु आणि परमगुरु यांची एकाच ठिकाणी भेट होत आहे. त्यांच्या दर्शनासाठी आपण गेलं पाहिजे, त्यांचे शब्द ऐकले पाहिजेत, त्यांची सेवा केली पाहिजे. असं जेव्हा सतत तुम्ही करत राहाल तेव्हा त्या गुरूंना दया येईल आणि मग ते तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतील. गुरु माता गुरु पिता असे जे पूर्वापार लोक म्हणत आले त्याला कारण हेच आहे की ज्याला अन्य अपराधाची क्षमा करता येते आणि अपराधाची क्षमा करण्याचा अधिकार असून त्याला आपल्या जीवनामध्ये एक विशिष्ट वळण लावता येते असे जे गुरु असतील त्यांना शरण गेल्याशिवाय आपल्याला इहसौख्याची प्राप्ती होण्याची जवळजवळ शक्यता नाही. तेव्हा तुम्ही सर्व गुरुभक्ती करणाऱ्या लोकांनी दरवर्षी मी गाणगापुरात येतो. आता एक प्रश्न असा आहे की मी दिवसेंदिवस थकत चाललेला आहे. माझ्या हातून हे घडेल किंवा नाही याची मला स्वतःला शाश्वती वाटत नाही. तरी पण तुम्ही लोक जोपर्यंत मी गाणगापुरात येत आहे तोपर्यंत तुम्ही लोक गाणगापुरात आल्याशिवाय राहू नका. आपल्या गुरूंचं दर्शन घेतल्याशिवाय राहू नका. त्यांचे दोन शब्द ऐकल्याशिवाय राहू नका. हाच तुम्हाला ठेवा आहे. तुम्हाला जे साध्य करून घ्यायचं आहे आज त्या ज्ञानाच्या मार्गाने ते काय काय सांगतात याचं संपूर्ण आपण अवलोकन केलं पाहिजे आणि तोच धडा पुन्हा पुन्हा गिरवला पाहिजे. हेच खरं गुरुभक्तीचं लक्षण आहे. अशी गुरुभक्ती करताना परमेश्वराला हमखास दया येईल असा माझा स्वतःचा विश्वास आहे.
आणि ही गुरुमूर्ती जी आहे ती अत्यंत परमदयाळू आहे, अतिशय कृपाळू पण आहे आणि त्याचबरोबर न्यायी पण आहे. आणि हे प्राप्त करून घेण्यासाठीच आपण आपली घरदारं सोडून, आपलं गाव सोडून, आपले उद्योग सोडून या गाणगापुरात येतो आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. आणि असा सतत तुम्ही प्रयत्न करीत राहा, माझे आशीर्वाद सतत तुमच्या पाठीमागे राहतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या प्रासादिक वाणीतून उमटलेल्या या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे शब्दरूप अनेक ग्रंथांमध्ये बद्ध झालेले आहेत. ही ग्रंथसंपदा श्री दत्त देवस्थान सावेडी अहमदनगर येथील स्टॉलवर उपलब्ध आहे. शिवाय विविध सत्संग मंडळांचे कार्यकर्ते प्रसार कार्य करताना ही पुस्तके आपल्यापर्यंत पोचवू शकतात. तसेच या सर्व ऑडिओ क्लिप्स आमचे यूट्यूब channel गुरुवाणी यावर उपलब्ध आहे. त्याकरिता मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्यास आपणास आजपर्यंतचे सर्व भाग श्रवण करता येतील. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.